जत तालुक्यातील करजगी येथे चार वर्षीय बालिकेवर अत्याचार प्रकरणी संपूर्ण विटा बंद ठेवून निषेध व्यक्त. सर्वपक्षीय संघटना व संपूर्ण विटेकर मोर्चात सहभागी होऊन नराधमास फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी. जत तालुक्यातील करजगी येथे चार वर्षीय बालिकेवर अमानुष अत्याचार करून त्याचा निर्घृण खून ही हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. या घटनेनंतर संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली असून आज संपूर्ण विटा बंद ठेवून प्रकरणाचा निषेधार्थ सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला. या मोर्चेत सर्व धर्मीय लोक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. याचवेळी सर्वपक्षीय नेत्यांनी सर्व समाजाने आरोपीला फास्टट्रॅक न्यायालयात जलद गतीने सुनावणी करून फाशीची शिक्षा द्यावी अशी जोरदार मागणी केली. पोलिसांनी नराधम पांडुरंग कळी याला अटक केली आहे. मात्र राज्यात सातत्याने अशा घटना घडत असल्याने आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी भावना सहभागी नागरिकांनी व्यक्त केली आहे. या मोर्चात पुरुष, महिला सह विविध संघटनाचे प्रतिनिधी, राजकीय नेते तसेच संतप्त नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आरोपीला तातडीने शिक्षा न झाल्यास यापुढे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. यावेळी विटा पोलीस स्टेशन व तहसीलदार साहेब यांना आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी केली आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूज प्रतिनिधी समीर फौजदार.